स्वतःवर दाखवलेला आत्मविश्वास अशक्य गोष्टी शक्य करून दाखवू शकता. आपले व्यक्तिमत्व घडवण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट जी लागत असेल ती म्हणजे स्वतःवरचा आत्मविश्वास. या एका कौशल्यामध्ये इतकी ताकद आहे की जर तुमचा स्वतःवरचा विश्वास दृढ असेल तर अन्य कौशल्य आत्मसात करणे सहज सोपे होते. स्वतःवर दाखवलेला आत्मविश्वास अशक्य गोष्टी शक्य करून दाखवू शकतो, तर स्वतःवर दाखवलेला अविश्वास सहज आणि सोप्या गोष्टीसुद्धा एखाद्यासाठी कठीण बनू शकतो. त्यामुळे स्वतःवरील आत्मविश्वास वाढवणे फार महत्त्वाचे आहे. तो वाढवण्यासाठी नक्की काय केले पाहिजे हे आपण आजच्या लेखात पाहणार आहोत. एक, आपली ऊर्जा दुसऱ्याला प्रभावित करण्यासाठी घालवू नका. आपण जे आहोत ते आहोत. उगाच दुसऱ्याला प्रभावित करण्यासाठी किंवा खुश करण्यासाठी आपण कोणीतरी दुसऱ्या असल्यासारखे वागू नका. जर आपण जसे आहोत तसे इतरांनी आपल्याला स्वीकारावं असं तुम्हाला वाटत असेल तर पहिलं तुम्ही स्वतःला जसे आहात तसं स्वीकारलं पाहिजे. कारण आपण प्रत्येक वेळी मुखवटा घालून फिरू शकत नाही. कधीकधी हा मुखवटा गळून पडतोच. आपण जसे आहोत तसे कदाचित सर्वांना आवडणार नाही किंवा आपल्या मुखवट्याप्रमाणे त्याला प्रशंसा मिळणार नाही. पण आपल्याला हे विसरून चालणार नाही की प्रत्येकाची आवड निवड वेगवेगळी असते आणि आपण प्रत्येकाला खुश करू शकत नाही. एखाद्याला प्रभावित करण्यासाठी आपण जे नाही ते दाखवण्याचा प्रयत्नात आपण आपलाच आनंद नष्ट करत असतो. त्यापेक्षा आपण जसे आहोत तसेच सर्वांसमोर आलो तर आनंदाबरोबरच आपला स्वतःवरचा आत्मविश्वास देखील वाढतो. दोन, आपला आत्मविश्वास वाढवण्यास मदत करतील अशा व्यक्तींच्या सहवासात राहा. आपण जशा लोकांच्या सानिध्यात राहतो त्याचप्रमाणे आपले व्यक्तिमत्व बनते. इतर लोक ज्यांचा आदर करतात अशा लोकांच्या सहवासात राहिलात तर तुम्ही आपोआपच इतरांच्या आदरास पात्र ठराल. जर तुम्हाला तुमचे व्यक्तिमत्व सुधारायचे असेल तर अत्यंत हुशारीने आपण कशा माणसांसोबत वेळ घालवावा हे आपल्याला ठरवावं लागेल. असे केल्याने तुमच्या सवयी सुधारतीलच, पण आत्मविश्वास देखील वाढेल. तीन, आत्मविश्वास वाढवण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. नकारात्मक विचार नकारात्मकता वाढवतात. नकारात्मक विचार असे आहेत जे आपण ज्याच्याबद्दल नकारात्मक आहोत त्याला कमी आणि आपल्याला जास्त हानिकारक ठरतात. त्यामुळे दुसऱ्याबद्दल आणि स्वतःबद्दल नकारात्मक विचारांना आपल्या मनात थारा कधीच देऊ नका. त्यापेक्षा विचारांमध्ये सकारात्मकता आणून वाईटाला चांगल्या गोष्टींमध्ये, दुःखाला सुखामध्ये बदला. चार, दुसऱ्यांसाठी जगा, त्यांच्या आनंदात आनंदी राहा. निस्वार्थ भावना आपल्यामध्ये आनंद आणि आत्मविश्वास वाढवते.
स्वार्थीपणा आपल्यातील माणुसकीला जगायला वाव देत नाही. आपल्यामुळे एखाद्याच्या आयुष्यात झालेला चांगला बदल किंवा आलेला आनंद आपल्याला आत्मविश्वास आणि आपल्या कामाप्रती समाधान देऊन जातो. एखाद्याचे आयुष्य आपण योग्य मार्गाला वळू शकलो या गोष्टीमुळे आपल्या स्वतःवरच्या आत्मविश्वासाला बळ मिळते. पाच, आपला आत्मविश्वास वाढवण्यासाठी वेळेची मदत घ्या. वेळ वाया घालवू नका. दुसरी कोणतीही व्यक्ती तुम्हाला कमी समजू शकत नाही. जर तुम्ही स्वतःवर खूप मेहनत घेत असाल आणि स्वतःला कमी समजत नसाल, तुम्ही जे काम करताय त्यामुळे तुमच्या जगण्याला अर्थ आहे असे तुम्हाला वाटत असेल तरच तुम्ही समाधानी होऊ शकता. जर तुम्ही वेळ वाया न घालवता तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टींवर तुमचा वेळ आणि कष्ट खर्च करत असाल तर तुम्हाला पश्चाताप होणार नाही. जर तुमच्या वेळेला आणि जगण्याला अर्थ यावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला चांगले काम केले पाहिजे, ज्यामुळे तुम्हाला समाधान वाटेल. मग त्यासाठी कितीही प्रयत्न करावे लागले तरी ते करा. लक्षात ठेवा, चांगले काम आत्मविश्वास आणि आळस पश्चाताप देतो. सहा, स्वतःची दया काढणे आणि स्वतःची माफी मागणे थांबवा. आपल्याकडून चूक होईल म्हणून काम न करण्याची कारणे देणे चुका करण्यापेक्षा अधिक वाईट आहे. स्वतःच्या कामासाठी, चुकांसाठी स्वतः जबाबदारी घ्या. काम न करण्यासाठी कारण देऊ नका. दुसऱ्याकडून सहानुभूतीची अपेक्षा ठेवू नका. आपण स्वतःला घालून दिलेल्या चौकटीच्या बाहेर पडून जेव्हा तुम्ही काहीतरी कराल तेव्हा तुमचा स्वतःवरचा आत्मविश्वास वाढेल. सात, नकार द्यायला शिका. तुम्हाला जे सांगितले ते सर्व करण्यासाठी तुम्ही बांधील नाही आहात हे लक्षात घ्या. खास करून अशा गोष्टी ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास दुखावला जाईल किंवा दुसऱ्याला त्याचा त्रास होईल. कधीकधी एखाद्या गोष्टीला नकार देणे ही गोष्ट निमूटपणे करण्यापेक्षा योग्य असते. त्यामुळे लक्षपूर्वक आपली कामे करा आणि नकार द्यायला शिका. आठ, जिथे बोलायची गरज असेल आणि आपल्या बोलण्याने एखाद्याची मदत होणार असेल तिथेच बोला. जिथे गरज नाही किंवा आपल्या बोलण्याने काहीच फरक पडणार नाही तिथे शांत राहिलेले कधीही चांगले. असं म्हणतात, बोलणं चांदीप्रमाणे असेल तर शांत राहणे सोन्याप्रमाणे आहे. योग्य ठिकाणी आणि योग्य ते बोलणे हुशारीचे लक्षण आहे. जर तुम्हाला तुमचे बोलणे काहीतरी बदल घडवून आणणाऱ्या किंवा स्वतःचा आत्मविश्वास वाढवणारे वाटत नसेल तर शांत राहा.
नऊ. जे आपल्याला गैरसोयीचे किंवा त्रासदायक वाटते अशी कामं करण्यासाठी लाजू नका. यश आणि तुमच्यामध्ये नेहमी भीती उभी असते, अशा वेळी थोडीशी हिंमत दाखवून एखादी गोष्ट करून पाहून, कारण अनुभव अपयशापेक्षा कधीही महत्त्वाचा असतो. जितकी जास्त तुम्ही अशी कामं कराल ज्याची तुम्हाला भीती वाटते, तितकी तुमची भीती कमी होईल आणि अशा गोष्टींना सहज हाताळण्याची क्षमता वाढेल आणि स्वतःवरचा आत्मविश्वास देखील वाढेल. दहा. आत्मविश्वास वाढवण्यासाठी वाचा आणि आपले ज्ञान वाढवा. माणसाची खरी संपत्ती त्याच्याजवळ असलेलं ज्ञान आहे. नवीन गोष्टी शिकण्यासाठी नेहमी उत्सुक राहा. तुम्ही एखाद्याला तुमचा मुद्दा तेव्हाच पटवू शकता जेव्हा तुमच्याजवळ ज्ञान आणि अनुभव असेल. जर तुम्हाला स्वतःचा आत्मविश्वास वाढवायचा असेल तर जास्तीत जास्त ज्ञान आणि अनुभव असणे फार महत्त्वाचे आहे. अकरा. व्यायाम करा आणि शरीराची काळजी घ्या. निरोगी मनासाठी निरोगी शरीर गरजेचे असते. तुमचा जर तुमच्या शरीरावर विश्वास नसेल तर तुम्ही इतरांमध्ये स्वतःवर आत्मविश्वास दाखवू शकत नाही. योग्य शरीरयष्टी आत्मविश्वास वाढवते. त्यामुळे व्यायाम करा आणि शरीराची काळजी घ्या. व्यायामामुळे शरीरयष्टी सुधारते आणि त्यामुळे स्वतःवरचा आत्मविश्वास वाढतो. बारा. आत्मविश्वास वाढवण्यासाठी स्वतःचा आदर करा. एकांतात सुद्धा स्वतःला अशी वागणूक द्या जशी तुम्हाला इतरांनी द्यायला आवडेल. स्वतःचा आदर करा. खरा आत्मविश्वास तेव्हा येतो जेव्हा तुम्ही स्वतःसमोरच आत्मविश्वासाने उभे असाल. इतरांकडून आदराची अपेक्षा करण्यापूर्वी स्वतःला स्वतः आदर द्या. अयोग्य आणि वाईट गोष्टी करून आपला आदर घालू नका. स्वतःच स्वतःच्या नजरेतून उतरले जाऊ असे कोणतेही काम करू नका. इतरांकडून विश्वास आणि आदर हवा असेल तर प्रथम स्वतःवर विश्वास दाखवा. स्वतःचा आदर करा. स्वभाव म्हणजे रंगाची पेटी. कधी कुठला रंग सांडेल, कधी कुठला रंग मिसळेल याचा अंदाज बांधता येत नाही. फक्त स्वतःचे रंग रंगवताना इतरांची चित्र बिघडणार नाहीत याची जमेल तितकी जास्त काळजी घेतली की मग आपले रंग देखील खूप छान खुलतात. सर्वांच्या नशिबात सुखाचा उपभोग लिहिलेला असतो. काहींना ओंजळभर मिळते तर काहींना रांजणभर, पण त्यातून मिळणारा आनंद ज्याला कळला तो जगणे शिकला. दुःखाच्या समुद्रात सुखाची लाट असतेच, फक्त थोडी वाट पाहायची असते. सहनशीलता आणि संयम याला कोणाची कमजोरी मानू नये, ती ताकदीची लक्षणे आहेत. संयम ही एक अशी सवारी आहे जी आपल्या स्वराला कधीही कमी पडू देत नाही. संयमाने हरलेली लढाई पण जिंकता येते. सगळे धडे शालेय पाठ्यपुस्तकातून शिकायला मिळतात असे नाही, तर काही धडे नाती, जिवलग मित्र आणि समाजाकडूनही शिकायला मिळतात. आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात ह्याला महत्त्व नसून तुमच्याकडे किती जण आनंदी आहेत हे बघणे जास्त महत्त्वाचे असते. येणाऱ्या संकटावर मात कशी करता येईल याचा एवढा विचार करा की संकटाला येण्यासाठी आधी विचार करावा लागेल. आनंदी राहण्याचा साधा सरळ एकच उपाय आहे, अपेक्षा स्वतःकडून ठेवा, समोरच्याकडून नाही.